MaithiliPatil यांच्या ज्या विमान दुर्दैवी जो अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये त्याही होत्या. खरं तर न्हावा गावातील अगदी आपण म्हणूया सर्वसामान्य परिस्थितीमधून पुढे आलेल्या मोरेश्वर पाटील यांच्या कन्या आणि वडिलांनी आपल्या मुलीचा एका अर्थानं म्हणूया हट्ट हा पुरवला आणि तिला या सगळ्या एअर होस्टेस, केबिन क्रू याचा घटक बनवले. एअर इंडिया पूर्वीच्या आपल्या भारतीय कंपनी, पण आता ती टाटाच्या अंडर आहे. आणि अशा या विमानाचा दुर्दैवी अपघात आहे ज्यांनी संपूर्ण देशच हादरलेला आहे. पण विशेषत्वानं त्याची झळ पनवेलमधल्या आमच्या या सर्व न्हावा ग्रामस्थांना बसलेली आहे. खरं तर जिच्याविषयी सर्वांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम आणि तिच्याविषयी असा दुर्दैवी शोक व्यक्त करण्याची पाळी यावी हे खरंच दुर्दैवी आहे. आणि म्हणून या अनुषंगानं खरं तर त्यांचं सांत्वन आपण काय करू शकणार आहोत. लवकरात लवकर अं, तुझा मृतदेह मिळावा, ताब्यात मिळावा, अंतिम संस्कार व्हावेत आणि या परिवाराला खरं तर अशा पद्धतीचं दुःख त्यांच्या वाट्याला येईल अशी कल्पनाच नव्हती. त्याच्यातून सावरण्याची परमेश्वरानं त्यांना शक्ती द्यावी. आम्ही सगळेच जण त्यांच्यासोबत आहोत.